लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील साकोरा येथे डोक्यात दगड आणि लोखंडी सळई मारून तरुणाची क्रूरपणे हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे मारेकऱ्यांनी हा खून नसून अपघात असल्याचं भासवण्याकरता तरुणाचा मृतदेह रस्त्याच्या बाजूला फेकलेला होता. मात्र घटनास्थळी हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय आल्यानं पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता या खुनाचा अखेर उलगडा झालेला आहे. या प्रकरणी दोघा संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी अधिक दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी साकोऱ्यातील संशयित योगेश पगार आणि देवाजी बोरसे यांच्या विरोधात नांदगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यापूर्वी नांदगाव तालुक्यातील साकोरा वेहळगाव रोडवर मुळडोंगरी फाटा येथे रस्त्याच्या कडेला एका तरुणाचा मृतदेह असल्याचं रुग्णवाहिका चालक शांतीनाथ राठोड यांना दिसल्यानं त्यांनी साकोरा येथील त्यांचे काही मित्र तसेच पोलीस पाटील बाबासाहेब बोरसे यांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेहाची ओळख पटवली. यावेळी मयत व्यक्ती हा दीपक रमेश कदम असल्याची माहिती समोर आली. तो तीस वर्षांचा होता. पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादातून संशयित योगेश पगार आणि देवाजी बोरसे यांनी दगडाने आणि लोखंडी सळीनं डोक्यात गंभीर दुखापत करून खून करून त्याचा अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव रचण्यासाठी वेहळगाव रस्त्याच्या कडेला आणून टाकल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. या प्रकरणी रविवारी सकाळी मयत दीपक याचा भाऊ भाऊसाहेब, संशयित योगेश आणि देवाजी यांच्यात आर्थिक व्यवहारातून वाद झाल्याचं समजतं. या घटनेतील दोनही संशयितांना पोलिसांनी तात्काळ अटक केलेली असून या प्रकरणी मनीषा कदम यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर नांदगाव पोलीस आता अधिकचा तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nandgaon.